इथे थांबलेलो शिवा धाबा म्हणून आहे हरिद्वार जाण्यासाठी. खूप छान असा धाबा इथे आहे. त्यांची गाडी इथं थांबलेली आहे. सर्व मंडळाला इथं फ्रेश होतात, ब्रश करतात, कोणी नाश्ता करतात. मस्त सगळ्यांचा चेहरा आज. सगळे आंघोळ केली बघा मस्त की. हे बघा, सगळे आंघोळ केले. इकडे बघा, सर्व मस्त की आंघोळ केली.
फ्रेश होणार.
काय झाली आंघोळ?
सोमवार उपास.
हो का? मस्त सकाळी ते बघा ब्रश करतात सर्व लोक इथे. काय आंघोळ झाली का? सगळे तोंड इथं झाले. आता ब्रश करा सर्वांनी, नाश्ता पण पुढे निघायचं आहे. आज गंगा नदी स्नान करायचं सर्वांना मस्त की. हो हो
आता गुडघे स्नान.
ओके, चलो गंगा स्नान आता.
चलो गंगा स्नान. अभी इधर कुछ खाओ.
इकडे कसं मस्त आहे की फ्रेश होतात. इकडे बघा, मस्त फ्रेश होतात. सगळे बघा इथे फ्रेश होतात मस्त की. सकाळ सकाळ आज सगळ्यांना त्रास देत आहे. झाले फ्रेश? मस्त इडली खातात इकडे. हा, इडली घेतली या का? इकडे काय प्लेट रिकामी. चाय बिस्किट घेता इकडे वाटतं. हे काय चहा घेता का? काय झाला? चहा वगैरे घ्यायचा ना इकडे. आज मस्त की पकोडे घेतलेत. काय खाया बियाला काय द्यायचं काय?
सोमवार उपास आहे आज.
सोमवार उपवास?
मग काय?
हो का? आहे उपासा चिवडा देतो सरांना, उपास चिवडा मस्त
खायला पाहिजे होता.
बघा, सगळे मस्त फ्रेश झाले. शिवा धाबा, जितेंद्र चौधरी यांचा धाबा होता आहे. मस्त की चहा, कुऱ्हाडी चहा पिला, छान वाटलं नाही?
डोसा खाला, मसाला डोसा खाला, साधा
इकडे पण बघा हे करतात.
107 खाला.
चलो, सब रेडी हो गए? चाय भी पिया ना सब लोगों ने? अरे, मला कोणी काही दिलाच नाही काय? अरे बाबा, काय चहा बाबा घेतलाच कोणी? काय काय बोलत नाही कोण. चलो चलो, चाय पिया.
पिया पिया.
आंघोळ झालेली नाही आहे.
आंघोळ नाही झाली?
झालेली नाही काही कारणास्तव.
अरे, सर्वांचीच नाही झाली. हे बघा, हे सगळे बुरशी आहेत सर्व. इकडे बघा, सर्व बुरशी आहेत आणि तरी बघा मस्त फ्रेश वाटतात सर्व.
फ्रेश व्हायला लागेल ना.
हे का मस्त आहे, आंघोळ गेल्यात आणि फोटो काढतात हा.
सकाळ सकाळ
हा, हे बघा आमचा युट्यूबर मस्त की सगळ्यांना शूट करतो युट्यूबर आमचा.
चला ना खाऊन आपण. चला आता मस्त चारधाम.
हे बघा, हे दोन बॉडीगार्ड. युट्यूबर घ्या, युट्यूबर बघा मस्त शूट करतो सर्वांना.
कैसा गोरा दिसते ना लाईट.
Yes yes. बोलो हर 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 हर.
चला आता आपल्या चारधाम यात्रेला सुरुवात होणार.
सगळे काय चिवडा खायला बसलेत काय? आंघोळ नाही ना काय नाही. हा, इकडे बघा, काय आंघोळ नाही काय नाही, चिवडा खातात सर्व. हे बघा, सगळे नाश्ता करतात मस्त की आंघोळ नाही काय नाही. हा, बिना आंघोळीने बघा सगळे खातात कसे. हे बघा, मस्त झोपून खातात इकडे. हा का हो?
चाललाय फराळ मॅनेजर.
तिकडे काय वरती काय चालू आहे? उपवास?
हे
या खजूर खायला. कोटू साहेब काय?
प्रायव्हसी भंग करशील ऐसा.
इकडे नको, अरे नको नाही, मी चिवडा नाही घेऊन आलो. मात्र काय घेतला का ना काय फरसान?
हो, घेतला.
इकडे पण काय सगळे बघा आंघोळ गेले आणि चिवडा घेतात. हा, उपवास.
ऍटलीस्ट खाताना तरी बघा नंतर.
इकडे बघा.
नाही, अजिबात आंघोळीशिवाय खाणार नाही.
असं आहे का?
हर हर महादेव.
हे नाही खात सगळे.
हो का? नाश्ता चालू आहे.
मामा खजूर का?
युट्यूबर आमचं काय खजूर दिले का? अरे वा.
मामाची हट्टी.
बघा, खजूर दिले मामाच्या आटे युट्यूबरने दिलाय.
नाही यांनी आपण काय साधा गरीब माणूस, आपण शेंगदाणा खातो.
ऑफर करण्या करणे काय दिलंय?
आपण शेंगदाणा खातो नाही.
शेंगदाणा. हे बघा मस्त आहे.
गाणी बोला, गाणी बोला मस्त होती.